नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहात Irwin Times आणि सांगली जिल्ह्याच्या सहकार राजकारणात भूकंप घडवणारी मोठी बातमी समोर आली आहे. सांगली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेतील 8 दिग्गज संचालक आता अपात्र ठरणार आहेत. केंद्र सरकारच्या नव्या सहकार नियमांचा थेट फटका सांगली जिल्हा बँकेला बसणार आहे. केंद्र सरकारने लागू केलेल्या बँकिंग कायदा दुरुस्ती 2025 मुळे सहकारी बँकांच्या कारभारात मोठा बदल होणार आहे. या नव्या नियमांनुसार एका सहकारी बँकेत सलग 10 वर्षांहून अधिक काळ संचालक राहता येणार नाही. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने या नियमांची अंमलबजावणी सुरू केली असून याचे पडसाद आता सांगली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेत उमटत आहेत. या नियमांमुळे सांगली जिल्हा बँकेचे विद्यमान अध्यक्ष मानसिंगराव नाईक यांच्यासह तब्बल 8 दिग्गज संचालकांना येत्या निवडणुकीत रिंगणात उतरता येणार नाही. अध्यक्ष मानसिंगराव नाईक, खासदार विशाल पाटील, माजी आमदार मोहनराव कदम, माजी अध्यक्ष दिलीप पाटील, माजी उपाध्यक्ष संग्रामसिंह देशमुख, महेंद्र लाड, सुरेश पाटील, बाळासाहेब होनमोरे हे सर्व संचालक गेली 10 वर्षे सलग संचालक असल्याने त्यांना पुन्हा निवडणूक लढवता येणार नाही. सांगली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या विद्यमान संचालक मंडळाची मुदत डिसेंबर 2026 मध्ये संपत आहे, तर नोव्हेंबर 2026 मध्ये निवडणूक होण्याची शक्यता आहे. या पार्श्वभूमीवर केंद्र सरकारच्या नव्या नियमांमुळे संपूर्ण सहकार राजकारणाची समीकरणे बदलण्याची चिन्हे आहेत. महत्त्वाची बाब म्हणजे कोल्हापूर जिल्ह्यातील एका मल्टीस्टेट सहकारी बँकेच्या निवडणुकीत याच नियमांनुसार 10 वर्षे संचालक असलेल्या उमेदवारांचे अर्ज अवैध ठरवण्यात आले. या निर्णयाविरोधात उमेदवारांनी उच्च न्यायालयात धाव घेतली, मात्र न्यायालयाकडून कोणताही दिलासा मिळालेला नाही. पुढील सुनावणी जुलै महिन्यात होणार आहे. याच पार्श्वभूमीवर सांगली जिल्हा बँकेच्या येऊ घातलेल्या निवडणुकीतही बँकिंग नियमन कायद्यातील 10 वर्षांची अट लागू होण्याची दाट शक्यता आहे. या संचालकांना पुन्हा संधी. उपाध्यक्ष जयश्री पाटील, आमदार सत्यजित देशमुख, अजितराव घोरपडे, तानाजी पाटील, प्रकाश जमदाडे, BS Patil, Vaibhav Shinde, Prithviraj Patil, Rahul Mahadik, Amol Babar, Mansoor Khatib हे सर्व संचालक प्रथमच किंवा एक टर्म पूर्ण केलेले असल्याने त्यांना पुन्हा संधी मिळू शकते. दरम्यान या कायद्याविरोधात महाराष्ट्र अर्बन को-ऑप बँक्स फेडरेशन आक्रमक झाली आहे. फेडरेशनचा आरोप आहे की 10 वर्षांची मर्यादा सहकारातील लोकशाही मूल्यांना बाधा आणणारी आणि अन्यायकारक आहे. कोल्हापूर आणि सांगली जिल्हा नागरी बँक्स असोसिएशनने आधीच उच्च न्यायालयात याचिका दाखल केली असून आता न्यायालयाच्या अंतिम निर्णयाकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. मग सांगली जिल्हा बँकेच्या निवडणुकीत नेमके काय होणार? जुने दिग्गज बाहेर पडणार की न्यायालयाकडून दिलासा मिळणार? यावर आम्ही लक्ष ठेवू आहोत. अशाच सहकार, राजकारण आणि जिल्ह्याच्या मोठ्या बातम्यांसाठी आयर्विन टाइम्सला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा.